नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान प्रसिद्धी संदर्भात ताजा अंदाज देणार आहे महाराष्ट्रामध्ये अनेक ढगफुट्या झालेल्या आहेत त्या संदर्भातला अंदाज आपण वेळोवेळी दिलेला आहे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय खरीप पिकांचं नुकसान झालंय शिवाय मुख्य म्हणजे काही ठिकाणी अति पाऊस आणि अतिपुरामुळे ढगफुटीमुळे जमीन देखील खरडून गेली आहे काही ठिकाणी पीक कमरे उढे किंवा उढे पाण्यामध्ये आहे त्यामुळे पीक पूर्ण बर्बाद झालं आहे या सर्व परिस्थितीमध्ये होणारं शेतकऱ्याचं नुकसान आणि त्याचं मनोबल वाढवण्याकरता कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे सध्या महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी झाला आहे मेघगर्जना कमी झाली आहे परंतु ही वादळापूर्वीची शांतता आहे अजूनही पाऊस येणार आहे मोठे पाऊस सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहेत आणि या परिस्थितीला आपण तयार असलं पाहिजे आज देखील मराठवाड्याच्या बऱ्याच भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल थोडा विदर्भाच्या पूर्व भागातून पाऊस कमी होईल उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडा पाऊस कमी होईल परंतु महाराष्ट्रातील स्थानिक वातावरण कायम आहे आपण बघतो की सव्वीस तारखेला कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी असेल पासून मोठं संकट महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे आणि त्याची तीव्रता आपल्याला बऱ्यापैकी जाणवणार आहे अठ्ठावीस तारखेलाही हे संकट महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात असणार आहे त्यामध्ये विदर्भाचा सर्व भाग मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात कोकणात याचा अति परिणाम चालवण्याची शक्यता आहे याचा प्रभाव थोडा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीसलाई दाखवण्यात येतो आहे तर आपण बघूयात सर्वच जे फीचे मॉडेलचे अंदाज महाराष्ट्रामध्ये जुळत नाहीत अतिवृष्टीची ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार खातरजमा आपण फक्त करणार आहोत कारण हे मॉडेल आपल्याला त्यासाठी महत्त्वाचं आहे बंगालच्या उपसागरामध्ये या कालावधीमध्ये सिस्टम वेगळ्या प्रकारच्या बनतील त्यांचा मार्ग हा अशा पद्धतीने आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र यामध्ये व्यापला जाणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये अजूनही अतिवृष्टी होणार आहे महाराष्ट्रामध्ये अजूनही स्थानिक वातावरण कायम आहे एसीएमडब्ल्यू मॉडेलनुसार त्यामुळे मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण पावसाचं वातावरण कायम आहे पूर्व विदर्भातून थोडा पाऊस कमी होईल एकवीस तारखेलाही सर्वदूर महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण पोषक असल्यामुळे ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार काही ठिकाणी ढगपुटी पाऊस होणार आहे बावीस तारखेला पावसाचा जोर महाराष्ट्रात वाढेल परंतु विदर्भातून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस कायम असणार आहे तेवीस तारखेला विदर्भ आणि दक्षिण कोकण विभागातील पाऊस उघडणार आहे कोल्हापूरसहित मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे कुठे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग उत्तर कोकणाचा भाग मध्य महाराष्ट्राचा भाग संपूर्ण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात होईल चोवीस तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडतो आहे उत्तर महाराष्ट्र नाशिक पूर्व भाग छत्रपती संभाजीनगर बीड अहिल्यानगर पूर्व भाग सोलापूर लातूर धाराशिवचा भाग या ठिकाणी पाऊस होईल बाकी ठिकाणी पाऊस होणार नाही पाऊस पूर्णतः उघडणार आहे पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडलेला आपल्याला बघायला मिळेल त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही मात्र जीही उघडी मिळेल तिचा उपयोग करून घ्या सव्वीस तारखेला महाराष्ट्रात पूर्ण उघडीप असणार आहे मात्र एक नवीन तीव्र कमी दाब विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतोय आणि याचा परिणाम महाराष्ट्रावर सत्तावीस सत्ता अठ्ठावीस एकोणतीस होण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ मोठे पाऊस सुरू होतील ढगफुटी सदृश्य मुसळधार अतिमुसळधार पाऊस या वेळेत होणार आहे अठ्ठावीस तारीख ही महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाची वर्षातली असणार आहे वर्षभरात जो आपण पाऊस बघितला त्या तुलनेत हा पाऊस सर्वात अधिक असेल आणि याचा प्रभाव पूर्णतः मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असा असणार आहे कोकणात असणार आहे त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या तयारीला लागा एकोणतीसला हे वातावरण मराठवाड्यावरून पुढे सरकणारे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात एकोणतीस तारखेला अतिवृष्टी होईल ही अतिवृष्टी भयावह आहे याची मी जाणीवपूर्वक तुम्हाला आठवण करून देतो याचं कारण याला हलक्यात घेऊ नका हे अंदाजाकडे दुर्लक्ष करू नका तीस तारखेपासून मात्र पाऊस उघडणार आहे परंतु पुन्हा आपण असं बघतो बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम विकसित होते आणि ही सिस्टम पुन्हा एकदा भारताच्या दिशेने परिणाम करणार आहे मात्र यापुढे लक्षात ठेवा आता या सिस्टम महाराष्ट्रावरून येण्याऐवजी या सिस्टम या ठिकाणून दक्षिण भारतावरून अरबी समुद्रात जाण्याची शक्यता अधिक असते काल आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक तारखेला पाऊस उघडल्याचं मॉडेलने दाखवलं आपण कालचा व्हिडिओ काढून बघा हवामानात कसा बदल होतो ते मी तुम्हाला सांगतोय मात्र कोकणामध्ये आपण कालही एक तारखेला पाऊस सांगितलेला होता एक तारखे पा कोकणातील पाऊस पा। मात्र उघडत नाही आहे दोन तारखेला मात्र पाऊस उघडेल मात्र आपण परिस्थिती बघतो इस एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे ज्या ठिकाणी आपण मान्सूनचा परतीचा प्रवास झाला असं धरतो दोन ऑक्टोबरला त्या ठिकाणी आपण अतिवृष्टी दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश राजस्थान आणि गुजरातमध्ये बघतो आहोत आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे राजस्थान गुजरातमध्ये काही भागात खूप पाऊस झालेला आहे आपल्याला माहिती आहे पंजाबमध्ये काय पावसाची परिस्थिती आहे आणि या ठिकाणी पुन्हा अतिवृष्टी आपल्याला दोन ऑक्टोबरला होताना बघायला मिळते आपण तीन तारखेला देखील एक सिस्टम ही पूर्णपणे राजस्थानवर सक्रिय होताना बघतो आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा निकष या ठिकाणी पूर्णपणे कोलमडणार आहे मी यापूर्वी सांगितलं आहे महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे असं समजण्याचं काही कारण नाही मात्र आपल्याला जी उघडीप मिळणार आहे त्या उघडपीचा शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्यासाठी उपयोग करा जी पिकं काढणीला आली ती वाचवा महाराष्ट्रात चार ऑक्टोबरपर्यंत होणारी अतिवृष्टी आटळ आहे त्यामुळे महाराष्ट्रात याही पुढे अतिपाऊस होणार आहे कोकणामध्ये त्याचा अधिक तीव्रता आहे मराठवाड्यात अधिक तीव्रता आहे जवळपास महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मला तीव्रता दिसते त्यामुळे कुठलाही भाग सुटत नाही आहे त्यामुळे अजूनही मोठे पाऊस होणार आहेत नद्यांना पूर येणार आहेत ढगफुटी होणार आहे त्यामुळं ही शेतकऱ्यांमध्ये भीती असू नये परंतु सावधानं असणं आवश्यक आहे आपण पुन्हा एकदा एक धावता दा, एक अंदाज या नवीन डिप्रेशनचा किंवा वादळाचा बघणार आहोत ही केवळ चक्राकार स्थिती नसून एक तीव्र वादळी स्वरूपच आहे लक्षात घ्या सव्वीसला याची निर्मिती होईल विशाखापट्टणमजवळ तिथून ते महाराष्ट्राच्या दिशेने पुढे प्रवास करायला सुरुवात करील सत्तावीस तारखेपासूनच महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत याचा प्रभाव चंद्रपूर आणि नांदेडच्यापासून महाराष्ट्रात प्रवेश करेल आणि त्यानंतर मग संपूर्ण मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण असा तो प्रभाव पुढे सरकत राहणार आहे त्यामुळे महाराष्ट्राला पूर्ण भेदून जात असल्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस या दरम्यान होणं अपेक्षित आहे आणि ही सिस्टम पोहोचते तो पोहोचते तूच दुसरी एक सिस्टम पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्यासाठी तीन चार तारखेला वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल बंगालच्या उपसागरामध्ये त्यामुळे आपल्याला या संकटातून इतक्या सहज बाहेर पडता येईल असं वाटत नाही पावसाचा पॅटर्न लक्षात घ्या नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा यांचा पूर्व भाग म्हणजेच पर्जनीसाहेचा प्रदेश दुपारनंतर हे वातावरण पुन्हा पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यावर सरकणार हाच पॅटर्न कायम आहे एकवीस तारखेला हा पॅटर्न कायम आहे महाराष्ट्रामध्ये मुसळधार ढकपुटी सदृश्य पाऊस या काळातही होतील पुन्हा रात्री उशिरा हे वातावरण एकवीसलाही मराठवाड्याकडे सरकेल या वातावरणाची तीव्रता बावीसलाही वाढणार आहे उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पाऊस होईल थोडा सिंधुदुर्ग रत्नागिरीकडचा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भातील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे तेवीस तारखेपासून हवामानातला मोठा बदल आपल्या लक्षात घ्या पूर्व विदर्भातला पाऊस उघडतो आहे कोकणातील पाऊस उघडतो आहे पश्चिम महाराष्ट्रातला पुणे सातारा आणि सांगली या भागातला पाऊसही कमी होणार आहे तेवीसला मात्र पावसाचा प्रभाव हा मराठवाडा मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग नाशिकचा पूर्व भाग थोडा उत्तर महाराष्ट्रात असणार आहे चोवीसला थोडं स्थानिक वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये विशेष पाऊस नाही पंचवीसला विदर्भाच्या पूर्व भागात थोडा पाऊस असेल विशेष पाऊस नाही नवीन सिस्टमचा परिणाम पूर्व विदर्भात सुरू होईल परंतु सव्वीसला कोकणासहित मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पाऊस नाही आहे आपण एक धावता अंदाज सव्वीस तारखेपासून पुढे घेणार आहोत कारण ही सिस्टम कशा पद्धतीने कोणत्या भागावरून महाराष्ट्रातून जाते सत्तावीस तारखेपासूनच मराठवाडा विदर्भ मोठे पाऊस सुरू होतील पश्चिम महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होतील आणि याचा तुफान परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवणार कारण ही पूर्ण सिस्टम महाराष्ट्राच्या अंतर्गत भागातून संपूर्ण भेदून ती गुजरातवर जाते आपण आत्ता सध्या जी परिस्थिती या ठिकाणी बघतो मग चंद्रपूर असेल नांदेड असेल लातूर असेल सोलापूर असेल सांगली असेल किंवा अगदी रत्नागिरी कि सिंधुदुर्ग असेल तर या भागात हे भयावह पाऊस आहे हा पाऊस सोपा नाही आहे आणि आपल्याला एक दोन सिस्टम या ठिकाणी ॲट ए टाईम सक्रिय असल्याचं बघायला मिळतं आहे तर एक सिस्टम या भागामध्ये आहे आणि दुसरा मुख्य भाग सिस्टमचा या ठिकाणी आहे त्यामुळं हे लक्षात घ्या त्यामुळे आपल्याला दोन्ही ठिकाणी आपल्याला एकाच वेळेस परिणाम जाणवणार आहे आपण बघतो की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान देखील त्याचा प्रभाव आहे मोठा परिणाम आपण महाराष्ट्रामध्ये बघणार आहोत जवळपास महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये या सिस्टमचा परिणाम पडणार आहे आणि ही सिस्टम गुजरातवरून राजस्थानवर जात असल्यामुळे म उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे त्यामुळे एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे मात्र एक लक्षात घ्या हवामानात एक महत्वाचा बदल झालेला आहे आणि तो म्हणजे तीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात उघडताना दिसतोय मात्र हा पाऊस स्थानिक स्वरूपात